सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी. दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त येवला येथील भूमी येथे महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग संस्था बार्डी संस्था अधीनस्थ असलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्तभूमी स्मारकाचे प्रभारी तथा समतादूत चंद्रकांत इंगळे व येवला नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल आयर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच सामूहिकरित्या भीमस्तुती पठण करण्यात आले. विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व धार्मिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूज साठी महाराष्ट्र विभागीय संपादक उस्मान शेख, येवला.
जय जय गणपती महाराजा, अष्टविघ्नपती विश्वपती धर्मपती शोक सर्व विकास सर्व धमास सर्व संघास भीमराजा भीमराज.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.